सापाने पकडलेला गेला.
हम्म, साप त्याच्या मम्मीचा खाल्लं आतमध्ये. दोन होते असतील अजून त्यात.
ही बघा आपली मस्त कंडाल आहे, ही सध्या सोडून घेतो. पण काय प्लॅनिंग नव्हतं, त्यामुळे काय दुसरा कॅमेरा आणलेला नाही, मोबाईलने शूट करायचं आहे. तर पन्नास फुटात आपला हा एवढा एक गोल राऊंड तयार झाला, म्हणजे जवळजवळ बराच झाला आणि ते शिल्लक राहिला, मी तसा सोडून दिला. आपले मले मासे कुठे पळाले काय समजलं नाही. तर मित्रांनो आपण इकडनं आलो, इकडचे सगळे मले मासे खालच्या साईडला गेले, त्यात एक दोन राहिलेले. त्यात बघा मस्त साईडच्या मल्या आपल्या कंडालीला लागलेला आहे. तर अशा पद्धतीचे मले तुमच्याकडे असतील तर ह्या आपल्या कंडालीला लागतात. तर ह्यात जेवढे शिल्लक शिल्लक म्हणजे शिल्लकच नाही राहिले, सगळे पळाले मले मासे. तर इकडे एक पळाला, ते गेला तो. हे बघ, हा, इथे एक लागलाय आणि भवेटात गेला वाटतं. त्यातले जे मले होते ते पळाले, एक दोन एक दोन मलेच होते त्यात शिल्लक, त्यांना हुसकावून तर दोन मले लागले. आणि हे बघा ही आपली कंडालीची बांधणी बघा कशी आहे, त्यामुळे झुलायला पण एकदम सॉफ्टमध्ये होऊन जाते. ही पद्धतशीर बांधणी आहे, तुटायचे चान्सेस पण भरपूर कमी आहेत. डबल धागा आणि खाली मातीचे मणी. तर मित्रांनो ते आपल्याला दोनच मले लागले. हे बघा एक मोठा लागलाय, एक छोटा लागलाय. चला आता यांना काढणार नाही आपण, तशीच तिथे पुढच्या साईडला त्या दगडाच्या इथे पूर्ण कंडाल टाकू आणि तिथे काय भेटते बघूया. तर मित्रांनो आता आपण इथे कंडाल सगळी टाकून घेतले, तुम्हाला दाखवतो. इथं टाकता टाकता जवळजवळ चांगल्या चांगल्या साईजचे, हे बघा चांगल्या चांगल्या साईजचे अजून इथे दोन, इकडे दोन लागलेत.
प्रत्येक ठिकाणी तीन तीन चार चार असे लागलेले आहेत. हे बघा, हे बघा. तर इथनं या घबीला पण टाकली आपण. तर इकडून एक गेला राऊंड, इकडून असा एक राऊंड. या पन्नास फुटामध्ये हा एवढा सर्व एरिया डबल ह्याच्यात कव्हर झालेला आहे. मित्रांनो, आत्ता ही काठी आपण आणलेली आहे. आज आपल्याला पाल्यावाली काठी नाही भेटली, स- सगळी सुकलेली आहेत झाडं हे बघा. तर आपण एक तोडून आणले, तर ह्याच्यातून ह्याच्यामधून टाकून बघूया. चला, कॅमेरा स्टँड नाहीये त्यामुळे मोबाईलच्या ह्याच्यावरती काय दिसेल ते दिसेल. पाणी इतकाच आहे, एवढंच. आणि मल्यांची कंडाल आपण टाकलेली आहे. चला, आता ह्या मधून कोणाला तरी आपल्याला बाहेर काढता येईल.
स्टोन झाले, दाखवतो. तर कोपऱ्यावरती बहुतेक कंडाल हात गेले. हा बघा, हा कोपऱ्यावरती एक लागलाय, तर तो आज जा. आणि इथे एक लागला. तर मित्रांनो अशा रीतीने हा बघा हातात एक मोठा भेंडमाले आहे आणि हे कंडाल जवळजवळ झाले एक वीस प दहा पंधरा तरी मोठे मोठे भेंडमाले लागलेले आहेत. आणि ह्या एवढ्याशा जागेतून आणि आपल्या गबीतून तुम्हाला तर दाखवतो एक्झॅक्ट किती मासे त्याला भेटलेले आहेत. हे पहा, तर सगळी सुरुवात झाली. हे बघा, हा मस्त साईजचा एक मोठा भेंडमाल्या आणि हा एक तिलापी कटला लागलाय. आणि हे सगळे मळे. आता आपण हे जरा पाण्यात सोडूया. अशा रीतीने तो एरिया पण एक्सप्लोअर केला, तिथे पण मासे नव्हते, जसे आपल्या पहिल्या स्पॉटवर मासे नव्हते तसंच आता आपली मासेमारी संपलेली आहे. आणि काठावर पण बघा व्यवस्थितरित्या आपली झुलून पण झालेली आहे आणि कुठेच गुंतायचे चान्सेस भरपूर कमी आहेत. थोडेफार मणी अडकू शकतात पण ते पण लगेच सुटत आहेत. आणि आपले मासे भेटलेले आहेत ते आता सगळे हे बघा, उन्हामुळे सगळे मेले. त्याला त्यांना साफ करून घेऊया, इथेच साफ करू आणि घरी जाऊन बनवूया.